सध्याचा संसार हो इंटर्टाचा संसार तंत्रज्ञानाचा संसार प्रशासकीय पावण्यापासून शाळा मेरेन सगळे व्यवहार सध्या चलतात अशा वेळात एखाद्या गावात जर इंटरनेट सेवाच उपलब्ध नसत तर त्या गावच्या विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी किती करत असोच प्रश्न कारेमळ काले हांगच्या लोकांक उडिल्लो फाटली कितीशीच वर्षा झाली ह्या गावात इंटरनेट सेवा उपलब्ध ना नोकप्रतिनिधीक सांगून सांगून लोक थकले मात कांयच उपेग ना मात भाजपचे युवा फुडारी संकेत आरसेकार आणि हाची गंभीरतायेन दखल घेऊन फायबर मार्फत या गावात इंटरनेट सेवा उपलब्ध करून दिली ते खातीर थळावे विद्यार्थी तसेच ग्रामस्थांनी तांका दिनवास दिले <laughs>

खूप वाढ म्हणजे आज कार्यामुळे तुमका इंटरनेट कनेक्शन जे असा ते संकेत आरसेकर जो सोशल वर्कर असा त्यांनी दिले असा ह्या हेजे तू कि सांगू शकता आमचे संकेत भाऊ आरसेकर आणि आमका खऱ्याने खूप गरजेचे गरजेचे म्हणतात खऱ्याने आमच्या भुरग्यांक खूप जाय आशिल्ली म्हटल्या त्यांना असे नेटा खाती खूप प्रॉब्लेम जाता त्यांचे टिचरींनी बी मेसेजी घातल त्यो सकाळच्यो पावताल्यो आम्ही एक एकदा अशें झालं स्कुलान वचून सुद्दां रिटर्न येणार असे खूप त्रास जाताले त्रास जाना ते सर्च मारून जय ते ती सोदूं शकता कसलो होमवर्क तांकां समज कळणार ते सर्च मारून करता जाल्यार किती दिले ती सो संकेत भोव त्यांचे खूप आबरमान का आ तुम्ही जी पैनी डिमांड केलं खूप जराकडे पण तुमचं काम झालं असलं आहे एक संकेतान खरेदीतम दे करून दाख केलं तुमको उत्तर दिलते कोतामी होय होय आणि हे कामंच होतं आणि फास्ट झाले फास्ट झाले आणि मी किदे असले कितीदा कोण बरं जाल्यार कोणाक कोणा एम्ब्युलन्सला फोन करतले जाल्यार चार 4 किलोमीटर पोलीस भितोरच चवटाले आमका ते एक बरे झाले आता की आम्ही हसून की कोण बरं ना जाल्यार फोन करून सांगतले म्हणून सर एम्ब्युलन्स आपा पावतले आमका ते सुद्धा बरे झाले एक बरे काम झाले आमचे रावता आयज कित्येशी वर्सां झाली स्वातंत्र्य जावन आमकां हांगा कनेक्टिविटी कसलीच नाशिल्ली आमच्या भुरग्यांक खूब त्रास जातालो ते कॉलेजीत वयताले केन्ना सुटी आसली जाल्यार ती रातची नोटीस काडल्यार आमकां सकाळची कळटाली कळटी की आयज सुटी असा म्हणून अशे कित्यिके खूप शिक्षणात सुद्धा आता सगळे ऑनलाईन झाल्या कारण आम्हाला खूप प्रॉब्लेम जातो आम्ही कित्येकशी वर्षा झाली खूप प्रयत्न कडेन कोणाकडे कडेन गेले कोणा कोणाकडे टावर आमी हे केले पूण कांयच जाऊ ना कित्याक हे पयस आसल्या कारणान आमकां कोणी सहभाग तितलो दिवंक ना कित्याक आमी कालेच्यान मेन काले आसा विलेज विलेजची थंयच्यान पाच किलोमीटर भीत पडल्या कारण आणि हा लोकांची लोकवस्ती खूप कमी असा त्या कारण तिथला सहभाग कोणाचं मिळूक ना पण भाई फाटले फावटी त्यांची एक हे <coughs> असा त्यांच्या आईच्या नावार सुहासिनी आरसेकर हांचे एक ट्रस्ट असा ते हा सत्री वाटप गेले ते जाऊन म्हणले की हा कसली कनेक्टिव्हिटी ना आणि तुम्ही कसे राहता आणि तुमचा सहवास कसं जाता ह्यांनी कनेक्टिव्हिटी बाकीच्या लोकांकडे कशी जाता म्हणून आम्ही म्हटले की आम्ही ह्याच्या पहिली की आमच्याकडे काय ऑप्शन ना म्हटले मागीर ते म्हणपा लागले किती आपण तुम्हाला एक आश्वासन दिता म्हणपा लागलो फुडले पावटी हा हे चौ दिवच्या पहिली एका महिन्याच्या भीत तुम्हाला खयच्या परिस्थितीने कनेक्टिव्हिटी करून दिता आणि त्यांनी आज ती फुलफिल केली असा चौथी दोन दिस असताना आणि गावच्या लोक त्यांच्या सगळ्यांचे देव बरे करू म्हणता आणि त्यांना असेच हे बागवाचे आम्ही मागता देव बरे खूप फुडे पावणे खूप फुडे मुख्य डोनर संकेत शेठ हर्षेकर हानी आमकां फस्टूच टायम हांगा डोनेशन केला की इंटरनेट इंटरनेट म्हणजे एक आता मॉडर्न अशी एक अत्यंत गरजेचे वस्तू आणि तेणी आमचे हांगा यूथ भुरग्यांक किती निसटी असा ह्या टायमार ट्वेंटी फस्ट सेंचुरी किती निसी असा ती त्याच्या मायंडाक आयली आणि तेणी हे जाणून त्यांनी आमच्या आज ह्या इंटरनेट जगाक हे जी निसटी असा म्हणून स्काय नॅट अशी आमच्या फेसिलिटी दिली आणि आम्ही तेंचे एक फस्ट डोनर असा तो त्यांचे आम्ही अभिनंदन करता थँक म्हणता आणि का आम्ही उज्ज्वल असे भविष्य लागो असे आम्ही म्हणता आम्ही अनाचे हा एक असा आम्ही खूप वर्षाचे आम्ही एक कार्यकर्ते बी जे पीचे फाउंडर मेंबर आता ते प्रत्येका किती तरी, का, कि ते तरी का दिला कि ते आशा असता त्यांनी आम्हाला हंगा दिल्या सगळ्यां डोनेशन अशी आशा पुढे आम्ही दवरता की कि कि आमका किती दिवपचं हेजे फुडे सुद्धा आणि त्याच्या देवाकडे आणि आम्ही सुद्धा सगळे मागता की तो कि त्या किंवा ड्रीम्स असा ते सगळी फुलफिल जातली अशी आम्ही देवाकडे हंगा आमचं महादेव असा कुलदेव असा हे असा आणि म्हणता की ते ड्रीम्स असा ती फुलफिल जाऊची अशी आम्ही आशा धरता आणि असे त्याका एक बुद्ध देव असे समजता नमस्कार आम्ही काले गावांमुळे गावां गेले कितलीशीच वर्षांबाईल नेटवर्क नाशिले ने आणि त्यापासून जे विद्यार्थी आसा शिक्षणा खातीर तांकां नेटवर्क करची गरज असता तरी सुद्धा लोकप्रतिनिधीकडे जितले लोकप्रतिनिधी झाले तितले लोकप्रतिनिधी सांगून सुद्दां पहिले पण कोणी त्याची दखल घेतली नासलेली आज या विद्यार्थ्या खातीर जो भाजपचा युवा नेते आसा संकेत दारसेकर तेजी दखल घेऊन आज त्या कार्यामळ गांवांत ब्रॉडबँड फायबर मार्फत तांकां घरां घरान इंटरनेट सेवा दिल्ली आसा आणि आज तेजी संगीता आर्सेकर ह्याच्या हाती इनॉग्रेशन झाले आसा लोकांनी बी संकेत आर्सेकरचे आभार मानलेले आसा विद्यार्थ्यांनी तेजे आभार मानले आसा की आमक ह नेटवर्क सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्याचे आभार मानलेले आसा